बघ शेपटी, बघ शेपटी. आणि हे आहेच माग त्याच्या. शांतता ठेवा रे घरात जरा. गोंड्या, तू गरीब आहे, गरीब आहे तू. हा गरीब आहे का? का उड्या मारतो काय? हा का उड्या मारतो? अरे का मारतो उड्या? काय दुसरं नाही काम तुला? नाही? हा हो, उड्या मारते घरामध्ये. चल चल घरात उठ. कट कारस्थानी करा, एक नंबर आहे दोघं बी. हा तिकडं राहिला असेल काही. ते बघ, ते बघ, ते बघ, नुसता घरात धिंगाणा करायला पाहिजे याला. हे ते हे करतंय बी आणि त्या शंभूला पण लाडून ठेवले. ते बघ, ते बघ, आता भांडणं करते. आहे का, आहे का, आहे का? खोडील तर एवढं आहे ना तुला. बापाचा काय आहे का नाही? बाप आहे म्हणून काय म्हणते तर त्याला? बापाहून राहा त्याला त्याच्या.
पिवळा कशाने झालायस? पिवळं कशाने झालायस? रोजभर एक एक कांड करतोस. खुशाल पिवळं झालंय जेजुरीहून आल्यावर.
पुसून काढलाय तरी. मला तर कामालाच लावतोय नुसता, कामालाच मला. थांब इकडे, इकडे थांब, थांब की थांब जरा. खालची खालची बाजू दाखव, पोट दाखव.
ते पोरगी बघ बरं किती शांत आहे. तिचं आहे का एक नाही दोन नाही काय नाही, एकदम हुशार पोरगी ती. आणि तू अरे बाळा हे बघ, ते तुझं पोरग आहे आणि त्याच्यासमोर असा धिंगाणा करत असेल का? हा काय हा हा हे काय केलंय? पाय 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 पायाला काय अवघड खेळ आहे बाबा ह्याचा, काय बोलायचं आता. चिडू नको. मला माहिती आहे तू कांड केलंय, हे साऱ्या गोष्टी केल्यात ना म्हणून तू लांब लांब पळतोय माझ्यापासून, बरोबर ना बाबड्या? अरे हा तूच केलंय ना, तूच केलंय ना ते? खरं सांग, खरं सांग. हा हा काय हा खरं सांग, तूच केलंय ना? हळद तूच सांडली का नाही? खरं खरं सांग, खरं सांग बाबड्या. ए बाबड्या. <laughs>